नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक अनोखी आणि चवदार recipe बघणार आहोत आणि ती म्हणजे हॉटेलपेक्षाही रुचकर आणि चविष्ट काळं चिकन थाळी.
यासाठी आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता हे मॅरिनेट करण्यासाठी आपण एक मसाला वाटून घेऊयात. त्यासाठी घ्यायचं आहे असं एक भांडं. यामध्ये आता आपण घ्यायचं आहे थोडासा पुदिना, चार ते पाच लसणाच्या कांड्या, आल्याचे काप, दोन हिरव्या मिरच्या तोडून घ्यायच्या, थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता ऑप्शनल आहे. हे कोथिंबीरचे देठ आहेत, हे घ्यायचे. देठ नसतील तर तुम्ही डायरेक्टली कोथिंबीर घेतली तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करून घेऊयात. आपलं वाटण तयार आहे. आता आपण हे सगळं वाटण या चिकनवरती घालून घेऊयात. आता यामध्ये घेऊया आपण अर्धी चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि थोडासा लिंबाचा रस. लिंबाच्या ऐवजी तुम्ही दही वापरू शकता. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आपण मसाला छान लावून घेतलेला आहे. आता आपण हे झाकण ठेवून थोडा वेळ मॅरिनेट करून घेऊयात. आता काळा मसाला करण्यासाठी आपण अशी एक जाळी घ्यायची आहे आणि गॅस चालू करून घेऊयात. दोन
आता आपण यामध्ये खोबरं, मिरची आणि लसूण हे भाजून घेऊयात.
आता कांदे घेतलेत आपण, तीन कांदे घेतलेत मी. तर असे पुढचा आणि मागचा भाग कापून त्याला चिरा पाडून घेतलं. कांदे असे दोन्ही बाजूनी छान काळे होईपर्यंत भाजून घ्यायचे. आपले कांदे खूप छान भाजले आहेत. आता आपण हे साईडला काढून घेऊया. आपण चिकन शिजून घेऊयात. त्यासाठी एक पातेलं घ्यायचंय, गॅस चालू करायचा. यामध्ये घ्यायचंय दोन ते तीन चमचा तेल.
तेल गरम झालंय. आता आपण घेऊयात बारीक चॉप केलेला कांदा दोन. हा कांदा आपल्याला छान पिंकिश ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा खूप छान ब्राऊन झालाय. आता आपण गॅस बारीक करायचा आहे. हे मॅरिनेट केलेलं चिकन आपण ह्यात घालून घेऊया. आता गॅसची फ्लेम परत आपण मोठी करूयात आणि फुल गॅसवरती हे चिकन अर्धा मिनिटभर परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता ते इकडं तेल सेपरेट होत झालेलं आहे आणि चिकनच्या पीसचा टेक्स्चर पण चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बारीक करूया आणि यावरती असं झाकण ठेवून त्यामध्ये पाणी भरूयात. आता या पाण्याला वाफ आली की मग हे पाणी आपण चिकनमध्ये टाकूयात परत. या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण हे पाणी या चिकनमध्ये घालूयात. आता फुल गॅस करून एकदा हे हलवून घेऊयात. याला उकळी आली अजून एकदा की गॅस मीडियम करायचा आहे आणि पुन्हा एकदा हे ताट झाकून ठेवून त्यावर ते पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा तितका स्टॉक तुम्ही अशा पाण्याने तयार करू शकता. आता भाजलेल्या मसाल्याचे आपण असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत, कांद्याचे, खोबऱ्याचे. आता आपण एक असं भांडं घ्यायचं आहे मिक्सरचं आणि आधी खोबरं थोडंसं वाटून घ्यायचंय. जर खोबरं आणि कांदा एकत्र वाटला तर कधी कधी खोबऱ्याचे तुकडे असेच राहतात. आता हे आधी थोडंसं वाटून घेऊया. आपलं खोबरं छान बारीक झालेलं आहे. आता आपण यामध्ये सगळे हे उरलेले मसाले घालून घेऊया. हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, कांदा, आलं, थोडी कोथिंबीर आणि आता हे एकदम थोडं पाणी घालून वाटून घेऊयात. आपला मसाला वाटून तयार आहे. आता आपण चिकन शिजले का बघून घेऊयात. आपलं चिकन खूप छान शिजलेलं आहे.
आता गॅस बंद करायचा आहे आणि हे थोडंसं थंड करून घेऊयात. आता आपण हे चिकनचे शिजलेले पीस आपण वेगळे काढून घेऊयात. आता आपण अशी लोखंडाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घ्यायचंय आणि तेल गरम व्हायची आपण वाट नाही बघायची. यामध्येच आपण लाल तिखट घ्यायचंय. ही तिखटाची मिरची आहे, तुम्ही चवीनुसार घ्यायची. त्यानंतर गरम मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा. हे थोडंसं परतून झालं की आपण ह्यात हे वाटण घालून घेऊयात. आपला मसाला खूप छान फ्राय झालेला आहे, याला सगळीकडनं तेलही सुटलेलं आहे. आता आपण ही कढई उचलून थोडी साईडला करून घेऊयात. आता असं एक पातेलं घ्यायचंय, यामध्ये घेऊयात एक पळी तेल. आता या तेलामध्ये आपण घ्यायची आहे तिखटवाली अर्धा चमचा लाल मिरची पावडर, गरम मसाला, चिकन मसाला अर्धा अर्धा चमचा, नाही तुम्ही तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. हे छान परतलं. आता घेऊयात एक चमचा लाल रंगाची मिरची, ही तिखटवाली नाहीये, हलकासा रंग येईल याच्याने. आता हे झालं की आपण यातला थोडासा भाजलेला मसाला घ्यायचा आहे आणि हा यामध्ये घालायचा आहे. हे थोडंसं एकजीव झालं, आपण हा जो स्टॉक होता आपला तो यात घालूयात. हा थोडासा स्टॉक मी ठेवतीये. आता गॅस फुल करून याला छानपैकी उकळी येऊन देऊयात. आपल्या रश्श्याला खूप छान उकळी आलेली आहे. आपला रस्सा रेडी आहे. आता आपण चिकन फ्राय करायला घेऊयात.
ती कढई घ्यायची आहे, गॅस थोडासा वाढवायचा आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार तुम्हाला जसं तिखट हवंय तसं तुम्ही त्यात मसाले ॲड करू शकता आणि नाही तर असंही तुम्ही खाऊ शकता. थोडासा लाल तिखट, चिकन मसाला, थोडासा गरम मसाला, रंगाची लाल मिरची पावडर. हा मसाला जास्ती फ्राय करायची गरज नाहीये. आता आपला जो स्टॉक होता उरलेला तो आपण यामध्ये घालून घेऊयात.
आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण चिकनचे पीस घालून यामध्ये पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात.
आता आपण याचं पाणी आटस्तोवर मंद आचेवरती याला ठेवूयात. आता आपला चिकन सुक्कं पण तयार आहे. आपण गॅस बंद करूयात आणि याच्यावरती थोडीशी कोथिंबीर भुरकरून घेऊयात.
तर कशी वाटली तुम्हाला आजची recipe हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.